नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Gurunath Marde, राष्ट्रीय विकास ॲग्रो एज्युकेशन संस्था किनवट व पाणलोट प्रकल्पांतर्गत प्रशांत मुंडे या बोधडी खुर्द येथील शेतकऱ्यांना आपण त्यांच्या शेतामध्ये वेगवेगळे अ, सेंद्रियचे उपक्रम राबवत होतात. त्यामध्ये आपण त्यांना गांडूळ युनिट दिले. या गांडूळ युनिट दिल्याच्या नंतर त्यांना कशाप्रकारे सेंद्रिय खत तयार करावा व गांडूळ खत तयार कसा करावा याबद्दल त्यांना माहिती दिली. गांडूळ युनिट बसून त्यांच्यामध्ये शेणखत भरण्यात आले. या शेणखत भरल्याच्या नंतर त्याच्यामध्ये पाला पाचोळा व्यवस्थितपणे थरावर थर व्यवस्थित भरून घेतले. नंतर त्या शे शेतकऱ्यांना आपण सांगितलं की याला या शेणामधील जी गरमीची वाफ आहे ते कमी करण्यासाठी त्यांना पाणी मारायला सांगितलं. त्यानंतर त्यांना आपण गांडूळ बीज दिलं. ते चांगल्या प्रकार उच्च प्रतीचे गांडूळ बीज दिले. त्यामुळे आपले शेणखत लवकरा लवकरात लवकर गांडूळ तयार होते, खत तयार होईल याच्यासाठी आपण त्यांना माहिती दिली. नंतर आपण त्यांच्या शेतामध्ये जाऊन त्यांना व्यवस्थितपणे गांडूळ कशा प्रकारे मधामध्ये टाकावं याबद्दल माहिती दिली. त्याला व्यवस्थित बेड तयार करून दिले व त्यांना पाणी किती वेळेस टाकावे, किती वेळेस त्यांच्या त्यांना खाद्य द्यावे गांडुळांना, हे सुद्धा माहिती दिली. त्याच्यानंतर आपण त्यांना
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राष्ट्र विकास ॲग्रो एज्युकेशन संस्था किनवट व पाणलोट प्रकल्पांतर्गत आपण प्रशांत मुंडे या शे यांना एक शेतकरी गट तयार करून यांच्या शेतामध्ये आणि त्यांच्या शेतकरी गटातील सर्व शेतकऱ्यांपाशी जवळ जीवामृत, दशपर्णी, गांडूळ बेड असे सेंद्रियचे उपक्रम राबवत असतात. त्याच प्रकारे आज आपण त्यांना गांडूळचा युनिट दिलेला आहे दहा शेतकऱ्यांना. यामार्फत त्यांनी आपल्या शेतामध्ये गांडूळ खत तयार करून ते आपल्या शेतासाठी वापरण्यासाठी दिलेलं आहे. तर आज आपण त्यांना गांडूळ दिलेले आहे. तर हे गांडूळ बघा आपण बेडमध्ये टा टाकत आहोत. इकडे दाखवा. यांना पंधरा दिवस यांना पंधरा दिवस बघा या यांना पा शेणखत भरून व्यवस्थित पाणी टाकून एक थंड केलेलं आहे. याच्यातली गरमी जा काढून टाकली. नंतर आता याच्यामध्ये गांडूळ ख गांडूळ सोडवत आहे. याच्यामुळं काय होईल, दोन महिन्यामध्ये याला असा एक चांगल्या प्रकारे गांडूळ खत तयार होऊन आपल्या शेतीला उपयोग करण्यासाठी तयार होईल.
तुझा उद्याच होईल दिवस तुझा.
ओर पुढा तू सोड निराश, तुझा तुला तू देर दिलासा, तुफान पेटू देऊरी. वाई फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी.
किती फूट किती फूट हात वर कर.
झोप.